पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव मिळत होता सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणचे सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अचलपूर, जिल्हा आहे अमरावती. एकशे पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती वरुड राजुरा बाजार, एकोणपन्नास क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार पाच रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एक रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, एकशे एकोणपन्नास क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, एकवीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव चार हजार दोनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर, या ठिकाणी साडेपाचशे क्विंटल लाल तुरीची आवक होती. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे सहा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा अमरावती, दोनशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक काल संध्याकाळपर्यंत आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो दुधनी तूर लाल, चारशे पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी वाढलेले असून जवळपास सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत तुरीला बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर बाजार समिती आहे मुळशी तूर लाल, आठ क्विंटलची आवक आलेली होती मित्रांनो आणि या ठिकाणची तूर बाजारभाव राज्यात सर्वाधिक असल्याचे माहिती आपल्यापर्यंत आलेली असून जवळपास आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत या ठिकाणी तुरीला बाजारभाव मिळालेला होता. काल सर्वसाधारण दर होते सात हजार पाचशे रुपये, तर कमीत कमी तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली होती तेराशे क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मानोरा, एकशे साठ क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार आठशे नव्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे दोन रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. पंचवीस क्विंटल गज्जर तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम. दोनशे क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. या ठिकाणी आठशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे या ठिकाणचे सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये. या ठिकाणी देखील मित्रांनो एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल मागे वाढलेले असून जवळपास सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत लाल तुरीला अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या बाजारभाव निघालेले आहेत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. सतराशे क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणचे सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. या ठिकाणी सहासष्ट क्विंटल लाल तुरीची आवक होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती चारशे दोन क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार पाचशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. दोनशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. या ठिकाणी दोनशे ऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा. आवक आलेली होती सातशे तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती एकशे पस्तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे पंचावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती लोणार. आवक आलेली होती अठ्ठावीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पस्तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती मेकर. सत्तर क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली होती बारा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा वाशिम आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास तीनशे वीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे चाळीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. या ठिकाणी आवक होती मित्रांनो जवळपास पाचशे क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा तूर लोकल. कमीत कमी दर पाच हजार नऊशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जालना तूर पांढरी. आवक आलेली होती या ठिकाणी दोनशे क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी. आवक पस्तीस क्विंटल पांढऱ्या तुरीची आलेली होती. कमीत कमी दर निघालेले या ठिकाणचे सहा हजार चारशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पाचशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड तूर पांढरी. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार दोनशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे करमाळा तूर पांढरी. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गेवराई तूर पांढरी. आवक होती मित्रांनो या ठिकाणी तेरा क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर सहा हजार एकशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील खाजगी आणि कृषी उत्पन्न बाजार समित्यांची तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.